नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला दारुण पराभवाला सामोरे जावे लागले. महाविकास आघाडीचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाला अवघ्या सोळा जागावरती विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळाले. या पराभवामुळे काँग्रेसमध्ये सध्या अस्वस्थता निर्माण झाली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. काँग्रेस पक्षामध्ये प्रदेश प्रदेशाध्यक्ष बदलाच्या हालचालींना आता प्रचंड वेग आला आहे. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष पदासाठी सध्या चार नावे चर्चेत आहेत. महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष कोण होऊ शकतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या घवघवीत यशानंतर काँग्रेस पक्षाला विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त आमदार निवडून येण्याची शक्यता वाटत होती, पण काँग्रेसला विधानसभा निवडणुकीमध्ये नामुष्कीजनक अशा पराभवाला सामोरे जावे लागले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, अनेक नेते विधानसभा निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरे गेले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर, सुनील केदार, धीरज देशमुख अशा दिग्गज नेत्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला. तसेच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे अवघ्या पाचशे मतांनी विजयी झाले. काँग्रेसच्या या दारुण झालेल्या पराभवानंतर दिल्लीमध्ये महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बदलाच्या चर्चांना प्रचंड वेग आला आहे. काल पत्रकार परिषद घेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे नवीन प्रदेशाध्यक्ष पदासाठी जोरदार हालचाली चालू झाल्या आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पद पदासाठी प्रामुख्याने सध्या चार नावे चर्चेत आहेत. त्याच्यामध्ये सतेज पाटील, विजय वडेट्टीवार, अमित देशमुख, आमदार विश्वजित कदम या नावांची चर्चा सध्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी सुरू आहे. या नावामध्ये सर्वात आघाडीवर असलेले नाव म्हणजे सतेज पाटील. बंटी या टोपण नावाने ओळखल्या जाणाऱ्या सतेज पाटलांचा कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठा प्रभाव आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शाहू महाराजांना खासदार करण्यामध्ये बंटी पाटलांचा सिंहाचा वाटा आहे. पण लोक विधानसभा निवडणुकीत विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हापुरात काँग्रेसच्या पाच पैकी पाचही जागा पडल्याने सतेज पाटील काहीसे राजकारणात बॅकफुटला गेलेले पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूर उत्तर मतदारसंघात जो काही राडा पाहायला मिळाला त्यामुळे सतेज पाटील यांच्या इमेजला धक्का बसला आहे. त्यातच मुश्रीफ, महाडिक, मंडलिक हे विरोधक एकवटल्यामुळे सतेज पाटील यांची ताकद थोडीशी कमी झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे सतेज पाटील यांच्यासारख्या राजकारणात मुरलेल्या नेत्याला बळ देणे व खचून न देणे ही पक्षाची जबाबदारी आहे. त्यामुळे सतेज पाटील यांना काँग्रेस महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पदाची संधी काँग्रेसकडून दिली जाऊ शकते असे बोलले जात आहे. पश्चिम महाराष्ट्रातील काँग्रेसमधील एक मोठे नाव म्हणून सतेज पाटील यांच्याकडे पाहिले जाते. निवडणूक जिंकण्याची कसब तसेच आक्रमक नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे त्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. सतेज पाटील यांचे राहुल गांधी व सोनिया गांधी यांच्यासोबत चांगले संबंध आहेत. तसेच गेल्या पाच वर्षापासून सतेज पाटील हे महाराष्ट्र काँग्रेस कमिटीमध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. राहुल गांधी यांच्या पार पडलेल्या भारत जोडो यात्रेमध्ये सतेज पाटील यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तसेच सतेज पाटील यांच्याकडून केले जाणारे निवडणुकांसाठी केले जाणारे मायक्रो प्लॅनिंग, त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार चौदा पासून दोन हजार तेवीस पर्यंत सलग नऊ निवडणुका जिंकून सतेज पाटील यांनी विक्रम केला आहे. त्यामुळे सतेज पाटील यांचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत राहिले आहे. सतेज पाटील यांच्याबरोबरच दुसरे एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे अमित देशमुख. अमित देशमुख हे गेली चार टर्म चार टर्म पासून लातूर शहराचे आमदार आहेत. विशेष म्हणजे ते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे चिरंजीव आहेत. विलासराव देशमुख यांच्याप्रमाणेच त्यांची बोलण्याची पद्धत तसेच काँग्रेसमधील नवीन व जुन्या नेतृत्वासोबत असलेले त्यांचे सलोख्याचे संबंध हे अमित देशमुख यांच्या जमेच्या बाजू आहेत. अमित देशमुख यांच्याबरोबरच विश्वजित कदम एक युवा नेतृत्व, त्यांच्याकडे पण प्रदेशाध्यक्षपदाची धुरा जाऊ शकते. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे सुद्धा नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी सध्या चर्चेत आहे. पण एकंदरीत सर्व राजकीय गोष्टींचा विचार करता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची माळ सतेज पाटील यांच्या गळ्यात पडू शकते. तसेच तुम्हाला काय वाटते, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्षपद कोणाला मिळू शकते, हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.